एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
राज्यातील शासकीय रुग्णालयातील मोफत उपचार बंद, नांदेडसारख्या रुग्णालयातील गंभीर समस्यांवर प्रश्नचिन्ह. राज्य शासनाने शासकीय रुग्णालयातील मोफत उपचार बंद करून पुन्हा शुल्क आकारण्याचा निर्णय घेतला असताना नांदेडसह अनेक जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयातील वास्तविक परिस्थिती पाहता हा निर्णय वादग्रस्त ठरत आहे. नांदेडच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात अलीकडील काळात रुग्ण व नवजात बाळांच्या मृत्यूच्या घटनांनी राज्यभर खळबळ उडवली होती. या रुग्णालयात डॉक्टर, नर्स व आरोग्य कर्मचाऱ्यांनी तीव्र कमतरता, अपुरी औषध साठा, उपकरणांचा अभाव आणि आणि अतिव्यस्त रुग्णसंख्या यामुळे उपचार व्यवस्था कोलमडल्याचे चित्र समोर आलं आहे. स्वच्छता व मूलभूत सुविधांच्या प्रश्नांवरूनही रुग्णालय प्रशासनावर यापूर्वी गंभीर आरोप झाले होते. अशा परिस्थितीत मोफत उपचार बंद करून शुल्क आकारण्याचा निर्णय घेतल्याने नांदेडसारख्या मागास भागातील गरीब व वंचित रुग्णांवर आर्थिक ओझे वाढणार असल्याची तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. आधीच मूलभूत सुविधा अपुऱ्या असताना शुल्क आकारणे म्हणजे रुग्णांच्या अडचणी वाढवण्यासारखे असल्याची भावना नागरिक व आरोग्य हक्क कार्यालयाकडून व्यक्त केली जात आहे.